सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
शिरोळमध्ये कैलासवासी किरण पाटील कणंगलेकर स्मृती चषक जिल्हास्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धेला चांगला प्रतिसाद. राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा आयोजनासाठी सहकार्य गणपतराव पाटील. कैलासवासी किरण पाटील कणंगलेकर यांनी सामाजिक, सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात काम करणाऱ्या अनेकांना प्रोत्साहन दिले आहे. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित मॅरेथॉन स्पर्धेतून नवे खेळाडू घडवले जात आहेत. हे काम अभिमानास्पद आहे. कोल्हापूर जिल्ह्याने क्रीडा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरीची परंपरा सुरू ठेवली असून आगामी काळात राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्वभा स्पर्धा आयोजित करून खेळ आणि खेळाडूंना चालना देण्यासाठी पुढाकार घ्यावा. या स्पर्धेसाठी दत्त उद्योग समूहातर्फे सर्वतोपरी सहकार्य करू, असे आश्वासन श्री दत्त साखर कारखाना उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील दादा यांनी दिले. येथील कनवाड मार्गावरील मिठार्गी येथे कोल्हापूर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन कोल्हापूर व कैलासवासी दत्ताजीराव कदम कामगार कल्याण मंडळ दत्तनगर व शिरोळ तालुका ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी किरण रावसाहेब पाटील कणंगलेकर यांच्या स्मरणार्थ कोल्हापूर जिल्हा क्रॉस कंट्री निवड चाचणी स्पर्धा झाल्या. दत्त साखर कारखान्याचे प्रमुख गणपतराव पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन झाले. त्यावेळी ते बोलत होते. असोसिएशनचे अध्यक्ष शहाजी सूर्यवंशी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. या स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे चारशे स्पर्धक सहभागी झाले होते. स्पर्धेतून कोल्हापूर जिल्ह्याचा संघ निवडला जाणार असून येत्या जानेवारीमध्ये अमरावती येथे होणाऱ्या राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्ह्याचा संघ रवाना होणार आहे, असे असोसिएशनचे सूर्यवंशी यांनी सांगितले. स्वागत स्पर्धा संयोजक प्राध्यापक सचिन पाटील कणंगलेकर यांनी केले. प्राध्यापक नवनाथ पुजारी यांनी आभार मानले. या कार्यक्रमास दत्त कारखान्याचे संचालक अनिलकुमार यादव, शिवछत्रपती पुरस्कार विजेते आर व्ही शेडगे, कोल्हापूर जिल्हा ॲथलेटिक्सचे सचिव योगेश पाटील, शेखर पाटील, दरगू गावडे, अप्पासाहेब गावडे, गोरखनाथ माने, पृथ्वीराज सिंह यादव, रुपेश मोरे, प्रणव पाटील, वैभव माने, वरद पाटील, विमांश पाटील, ईश्वरी पाटील, अश्विनी मांगोरे पाटील, संदीप शहारे, ऋतुराज जाधव यांच्यासह खेळाडू, क्रीडा प्रशिक्षक व प्रेक्षक उपस्थित होते. दरम्यान जिल्हास्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा झाल्या. यामध्ये मुला मुली विभागातील सोळा, अठरा, वीस आणि खुल्या गटात झालेल्या स्पर्धेतील विजेत्यांना कोल्हापूर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते कैलासवासी किरण पाटील कणंगलेकर स्मृती चषक व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले.
खरं म्हणजे वेळ व्हायला लागलाय, पण अडथळ्याची स्पर्धा म्हणजे ऊन पण पाहिजे, अडथळा पण पाहिजे, पाऊस पण पाहिजे, थंडी पण पाहिजे, अशा सगळ्यात त्यातनं खचून तो निघाला पाहिजे. अशा पद्धतीने या ठिकाणी स्पर्धा आयोजित केला, ही चांगली गोष्ट आहे. खरं म्हणजे इथं अडथळा फार आहे का नाही मला माहीत नाही. क्रॉस कंट्री म्हणजे अडथळ्याची शर्यत आणि अडथळ्याच्या शर्यतीमध्ये जो नंबर येईल तो मुलगा अत्यंत खंबीर आणि चांगल्या पद्धतीचा असतो असं समजलं जात आहे. या ठिकाणी स्पर्धा आयोजित केली त्याबद्दल सचिनच्या आणि त्यांच्या कुटुंबाचं मी मनापासून आभार मानतो, कारण चांगल्या स्पर्धा निर्माण होणं आणि मगाशी तुम्ही म्हटलं सर राज्यस्तरीय, तुम्ही कधीही सांगा आम्ही राज्यस्तरीय स्पर्धा घेण्यासाठी अत्यंत खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम दत्त फॅक्टरी सातत्यानं करत राहते आणि इथून पुढे देखील करणार आहे. एखादा मुलगा जर चमकत असेल त्याला काही कुठं पाठवण्याची मदत लागेल तर ती करण्याची देखील दृष्टी कारखान्याच्या माध्यमातून राहील. मुलांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. अत्यंत चांगल्या पद्धतीने तुम्ही स्पर्धा पार पाडून विजेते व्हा एवढंच या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मी थांबतो. नमस्कार.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.